माझं वसमत हेल्दी वसमत या संकल्पनेतून वसमत शहरात वसुमती मॅरेथॉन स्पर्धा दोन हजार सव्वीसचे भव्य आयोजन दिनांक अकरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी करण्यात आले. या स्पर्धेचे हे तिसरे वर्ष असून यंदा प्रसिद्ध मराठी अभिनेता तुझ्यात जीव रंगला फेम हार्दिक जोशी उर्फ राणादा यांची प्रमुख उपस्थिती लाभली. ही स्पर्धा आरोग्य आणि तंदुरुस्तीचा संदेश देण्यासाठी वसमत तालुक्याचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या संकल्पनेतून आयोजित करण्यात आली. वसुमती मॅरेथॉन स्पर्धेत दोन ज्येष्ठ आजींनी केवळ सहभागच नाही, तर तरुणांना लाजवेल अशा उत्साहात पाचवा आणि नववा क्रमांक पटकावत सर्वांचे लक्ष वेधले. प्रसारमाध्यमांशी बोलताना नियमित व्यायाम करण्याचा सल्ला येथील तरुणांना त्यांनी दिला.
पार्वतीबाई तुकाराम बुरकुले, रेल्वे स्टेशन, संत तुकाराम नगर, तिथून आलो आम्ही.
तुमचा या मॅरेथॉन स्पर्धेत कितवा नंबर आलाय?
पाचवा आला.
चांगला व्यायाम करा, चांगलं शिका असं सांगू.
वीस वीस नंबर, वीस नंबर.
स्पर्धेचे आयोजन ग्रामोदय सेवाभावी संस्था बाभुळगाव आणि राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान वसमत यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले. Jan Sawli news वसमतसाठी बाळासाहेब कांबळे.